आज आलेत, आज आपला सत्कार होतोय, नागरिक सत्कार होतोय, त्याबद्दल आपलं मत ही काय सांगा ना, विचार सांगा ना सर, आजचे कसं काय?
नाही, ठीक आहे. आता आज इथे आमचे कार्यकर्ते पुणे शहरामध्ये आहे, त्यांनी आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आपण तिसऱ्यांदा नरेंद्र modi सरकारमध्ये मंत्री झाल्यामुळं कार्यकर्त्यांची इच्छा होती, कार्यकर्त्यांचा उत्साह होता आणि नरेंद्र modi यांना सत्तेवर येण्याची तिसऱ्यांदा संधी मिळालेली आहे. आज जसा आनंद सगळ्या देशाला आहे, त्याचप्रमाणे मी तिसऱ्यांदा मंत्री झालेलो आहे याचासुद्धा माझ्या समाजातल्या अनेक लोकांना आनंद आहे, अभिमान आहे. त्यामुळे आज या ठिकाणी मी पुण्यामध्ये आलेलो आहे. पुण्यामध्ये हा सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. एकतर देशामधलं जे वातावरण आहे ते वातावरण हे नक्कीच नरेंद्र मोदींच्या बाजूनं आहे. विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये खटाटोप केला आहे. नरेंद्र modi हरले पाहिजेत यासाठी सगळे एकत्र आले. ज्या कम्युनिस्टांना, सोशलिस्टांना जेलमध्ये पाठवलं होतं काँग्रेसच्या इमर्जन्सीच्या काळामध्ये इंदिरा गांधींनी, ते सगळे लोक मोदींना हरवण्यासाठी एकत्र आले आणि संविधान बदलणार आहे अशा पद्धतीची अफवा पसरवण्यात आल्या. आरक्षण बदललं जाणार आहे अशा पद्धतीची भूमिका लोकांच्या समोर मांडण्यात आली. ज्या लोकांनी कधी संविधानाचा आदर केला नाही त्या राहुल गांधी यांच्या पक्षाच्या वतीने सातत्यानं संविधानाचं पुस्तक लोकांना दाखवण्यात आलं आणि लोकांमध्ये भ्रमनिर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याचा काही टक्के फायदा त्यांना झालाही, परंतु सत्ता आणण्याचं जे स्वप्न आहे ते मात्र त्यांचं भंग झालेलं आहे. आणि त्यामुळं एक तर लोकांचं मॅन्डेट जे आहे ते आम्हाला क्लिअर मेजॉरिटी आहे NDAला. BJPला ज्या वेळेला क्लिअर मेजॉरिटी एकट्याला होती त्यावेळेला NDA सरकार म्हणूनच त्याला समोर जायचं आणि आता NDAचं सरकार आहे, आमच्याकडे क्लिअर मेजॉरिटी आहे, त्यामुळं सरकार हे 5 वर्ष चालणार आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की या 2 महिन्याच्या काळामध्येही अत्यंत चांगले निर्णय होत आहेत. जो कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा निर्णय अत्यंत चांगला निर्णय काल झालेला आहे. 3 कोटी लोकांना घरं फ्रीमध्ये देण्याच्या संबंधामधला निर्णय झालेला आहे, त्याला बजेट मंजूर करण्यात आलेला आहे. जवळजवळ 20,000 कोटी रुपये जे आहेत ते 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत. असे अनेक निर्णय जे आहेत ते निर्णय 5 वर्षाच्या काळामध्ये होणार आहेत. आणि आम्हाला लोकशाही मजबूत करायची आहे, आम्हाला बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे मजबूत करायचं आहे आणि त्यासाठीच आम्ही सत्तेवर आलेलो आहोत. त्यामुळं मला असं वाटतं की संविधान बदलण्याची हिंमत कोणामध्ये नाही, फक्त अफवा पसरवण्याचं काम अनेक वेळेला सुरू करण्यात आलं. आणि पण नरेंद्र modi हे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे अशा पद्धतीचे विकास पुरुष आहेत. नरेंद्र modi हे सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणारे आहेत आणि त्यामुळं चौथ्यांदा आमचं सरकार येईल असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
विधानसभेसाठी किती जागा इच्छुक आहात आपण? विधानसभेसाठी किती जागा मागताय सर आपण?
आज आता विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये येतील आणि जो कार्यकाल आहे तो नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत आहे.
त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला ज्या 288 जागा आहेत त्याच्यापैकी 10-12 जागा RPIला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. विदर्भामध्ये आमचा पक्ष आहे, मराठवाड्यामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे, कोकणामध्ये आहे, नाशिक डिव्हिजनमध्ये आहे आणि अनेक शहरामध्ये RPIच्या मोठ्या प्रमाणामध्ये शाखा आहेत. कार्यकर्त्यांचं एक मोठं जाळं माझ्या पक्षामध्ये आहे. RPIमध्ये कितीही गट असले तरी माझा गट हा लोकांपर्यंत पोचलेला गट आहे आणि गेल्या 30 वर्षाचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा अनुभव आहे. ज्यांच्यासोबत मी गेलेलो आहे त्यांना सत्ता मिळालेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की यावेळेला लोकसभेची पुनरावृत्ती होणार नाही, यावेळेला संविधानाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. आमची लाडकी बहीण ही जी स्कीम आहे ही स्कीमसुद्धा या ठिकाणी आणण्यात आलेली आहे आणि राज्याला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न Eknath Shinde, Devendra Fadnavis, अजितदादा पवार करतायत. त्यामुळं आम्हाला सत्ता आणण्यामध्ये अडचण अजिबात येणार नाही. जवळजवळ 180 ते 200पर्यंत आमच्या जागा येतील असा आम्हाला विश्वास आहे.
लाडकी बहीण म्हणताय तुम्ही, पण सध्या आठवड्याभरामध्ये अनेक घटना घडतात, बदलापूर म्हणा किंवा कोल्हापूर म्हणा, महिला सुरक्षेच्या प्रश्नावरती प्रश्न काय सांगाल?
तर ही जी बाब आहे ती अत्यंत गंभीर आहे. बदलापूर आहे किंवा अनेक ठिकाणी दररोज कुठे ना कुठेतरी अशा घटना घडत आहेत. मानवतेला कलंक लागाव्यात अशा घटना घडत आहेत. अत्यंत गंभीर अशा घटना घडत आहेत. लहान मुलींवरती सुद्धा अत्याचार होत आहेत हे फार मोठं आश्चर्य आहे. म्हणजे जगातल्या आश्चर्यामधलं एक आश्चर्य आहे. देश एका बाजूला विकासाच्या दिशेने पुढे चाललेला आहे, पण दुसऱ्या बाजूला मात्र नीतिमत्ता पूर्णपणे उद्ध्वस्त होत आहे. आणि असं मला वाटतं की याच्यावर कायदे तर होणारच आहेत. कायदे तर निर्भय हत्याकांड ज्यावेळेला दिल्लीमध्ये झालं त्यावेळेला असा अत्याचार करणाऱ्यांना फाशी शिक्षा देण्याचा कायदाही करण्यात आलेला आहे. परंतु तरी हे प्रकरण थांबत नाही आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशी पद्धत होती की जर कोणी वाकड्या नजरेने एखाद्या महिलेकडे बघितलं किंवा कोणी अत्याचार केला तर त्याचे हातपाय तोडण्याची शिक्षा होती. पण आता ठीक आहे, लोकशाही आपल्या त्या देशामध्ये आहे, पण फाशी शिक्षा जी आहे झाली पाहिजे. आणि बदलापूरमध्ये अत्यंत कलंकित असणारी अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. एक मुलगी 4 वर्षाची आणि दुसरी मुलगी 3 वर्ष 10 महिन्याची. आणि आरोपी जो आहे तो आरोपी हा शिंदे नावाचा आरोपी आहे. आणि मला असं वाटतं की ती शाळा जी आहे त्या शाळेमध्ये 8 ते 10 हजार विद्यार्थी आहेत. ती शाळा जी आहे ती कुठल्या पक्षाची नाही आहे. त्या बदलापूरमधले जे काय सुशिक्षित असणारे लोक आहेत त्यांनी मुलांच्या शिक्षणासाठी नर्सरीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत त्याचं शिक्षण आहे. आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं तो जो मुलगा आहे 24 वर्षाचा, तो 1 ऑगस्टपासून त्या ठिकाणी कामाला गेलेला आहे. आणि एखाद्या मुली ज्या लहान मुली आहेत त्या ज्यावेळेला बाथरूममध्ये जातात त्यावेळेला त्यांच्याबरोबर आई असली पाहिजे. त्यांच्या मॅनेजमेंटने तिकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक होतं, परंतु तिकडं मॅनेजमेंटने दुर्लक्ष केलेलं असल्यामुळं त्या ठिकाणची जी मॅनेजमेंट आहे ती बरखास्त करण्यात आलेली आहे. प्रशासकाच्या हातामध्ये तो कारभार देण्यात आलेला आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घोषणा केलेली आहे की लवकरात लवकर तात्काळ त्या आरोपीला फाशी शिक्षा होणं अत्यंत आवश्यक आहे. ही केस फास्टट्रॅक कोर्टाकडे देण्यात आलेली आहे, SITकडे ती चौकशी देण्यात आलेली आहे. आणि मला असं वाटतं की अशा वेळेला आपण सगळ्यांनी संवेदनशील असलं पाहिजे. आणि यामध्ये म्हणजे ठीक आहे, विरोधकांना आंदोलन करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, परंतु कोर्टाने हे सांगितलं की तुम्ही जो काल बंद अनाऊन्स करण्यात आला होता तर तो बंद करू नका, ही भूमिका कोर्टाने फक्त मांडली होती. त्यानंतर सगळ्यांनी पट्ट्या लावून बांधून त्यांनी आंदोलन केलेलं आहे. पण मला असं वाटतं की अशा या केसेसमध्ये असं आंदोलन न करता सर्व पक्षांनी एकत्रित येऊन या घटनेचा निषेध करणं अत्यंत आवश्यक आहे. सत्ताधारी असो की विरोधक असो, दोघांनी एकत्रित आलं पाहिजे आणि अशा प्रवृत्तींना ठेचून काढलं पाहिजे. अशा प्रवृत्तींना पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रवृत्तीवर बहिष्कार टाकला पाहिजे आणि अशा घटना घडणार नाहीत अशी काळजी घेतली पाहिजे. पण रोज कुठे ना कुठेतरी अशा पद्धतीचे प्रकार होत आहेत, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये असे प्रकार होत आहेत आणि ही बाब अत्यंत निंदनीय आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सर्व समाजातल्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे आणि अशा घटना घडणार नाहीत. आपली मुलं अशा पद्धतीच्या प्रवृत्तीची असू नयेत यासाठी आईवडिलांनी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की पण कायद्याने कायद्याचं काम करायचं आहेच आहे, पण समाजाने समाजाचं काम करणं अत्यंत आवश्यक आहे, तरच असे प्रकार थांबू शकतील.
आठवले साहेब, आजच्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांच्या भरपूर मागण्या आहेत.
सर, शेवट.
त्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स सांगितलं आणि त्यानुसार विशेषतः आपले मित्र पक्ष जे आहेत भाजप याच्याबद्दल बरीचशी नाराजी पण कार्यकर्त्यांमध्ये आहे. याबद्दल काय सांगाल आपण?
नाराजी कार्यकर्त्यांमध्ये आहे. आता एक तर आम्ही आमचा पक्ष छोटा पक्ष आहे, मोठे पक्ष एकत्रित आलेले असल्यामुळं आमच्या पक्षावर अन्याय होतो आहे असं थोडंसं आम्हाला दिसतं आहे.
हो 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 सर, येस सर.
कारण लोकसभेलाही आम्हाला एक दोन जागा द्याव्यात अशी आम्ही मागणी केली होती. आमचा पक्ष आहे तर 2 जागा आम्हाला मिळाल्या असत्या आणि त्या निवडून आल्या असत्या तर राज्यामध्ये आम्हाला पक्षाची मान्यता मिळाली असती. माझ्या पक्षाला नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत, तिथं आम्हाला मान्यता मिळाली आहे. मणिपूरमध्ये आमच्या एका उमेदवाराला 1,35,000 मतं मिळाली आणि 17% मतं तिथं मिळाली, तिथं आम्हाला मान्यता मिळालेली आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र हा आमचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जशा तुम्ही एवढ्या जागा लढताय त्या सगळ्या निवडून येतात असं नाही आहे. तर आमच्या पक्षाचाही विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. पण आमच्या पक्षाकडे कानाडोळा केला जातो आहे.
ही गोष्ट कार्यकर्त्यांच्या मनामधली आहे, ती खरी गोष्ट आहे. पण यावेळेला आम्ही काय 50 जागा 100 जागा अशा काय मागणार नाही आहे. आमच्या पक्षाची जेवढी ताकद आहे, आम्हाला 10-12 जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि पूर्वीच्या सरकारांच्या काळामध्ये मात्र आम्हाला MLC Sharad पवारांच्या काळामध्ये 7-8 MLC आम्हाला मिळाल्या होत्या. पण भाजप आणि शिवसेनेसोबत आम्ही आल्यानंतर, महायुतीमध्ये आम्ही आल्यानंतर आम्हाला एक MLC मिळाली नाही. त्यामुळं आम्हाला MLC मिळाली पाहिजे आणि विधानसभेच्या 10-12 जागा मिळाल्या पाहिजेत आणि आपली सत्ता आल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला 1-2 मंत्रिपदं मिळाली पाहिजेत आणि सत्तेमध्ये सहभाग मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे, सूचना आहे आणि त्याचा आमच्या मित्रपक्षांनी BJP विचार करावा अशी आमची अपेक्षा.